प्रश्न क्रमांक पहिला, ब्रिक्स 2026 शिखर परिषदेचे आयोजन कोण करणार? तर त्याचं उत्तर आहे आपला भारत देश. प्रश्न 2, ईशान्य भारतातील पहिला उपग्रह लचित 1 कोणी प्रक्षेपित केला? तर त्याचं उत्तर आहे आसाम डॉन बॉस्को विश्वविद्यालय यांनी. प्रश्न 3, कोणाला ICC पर्यावरण उत्कृष्टता पुरस्काराने सन्मानित केले? तर त्याचं उत्तर आहे अडानी गंगावरम पोर्ट यांना. पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हे प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रश्न चौथा पाहूया. शक्ती बॅटरी सिस्टम कोणी लॉन्च केले आहे? तर त्याचं उत्तर आहे ओला इलेक्ट्रिक यांनी. प्रश्न 5, मेटा प्लॅटफॉर्मचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर त्याचं उत्तर आहे डीना पॉवेल मॅककॉर्मिक यांची. प्रश्न 6, महिला 2026च्या FIH hockey विश्वचषक पात्रता फेरीचे सामने कुठे होणार आहे? तर त्याचं उत्तर आहे हैदराबाद इथे. प्रश्न 7 पाहूया. कोणत्या बँकेने the Fortuna wave he Naveen brand ओळख उघड केली? तर त्याचं उत्तर आहे फेडरल बँकेने. प्रश्न 8, भारताने ब्रिक्स 2026 ची कोणती थीम ठेवली आहे? तर त्याचं उत्तर आहे लवचिकता, नवोन्मेष, सहकार्य आणि शाश्वतता ही थीम. प्रश्न 9, अमेरिकेने कोणत्या देशाशी व्यापार करणाऱ्या देशांवर 25% शुल्क लादले आहे? तर त्याचं उत्तर आहे इराण देशाशी. प्रश्न 10 पाहूया. अलीकडेच इस्रोचे कोणते अभियान अयशस्वी झाले आहे? तर त्याचं उत्तर आहे PSLV C62 EOS N1 mission हे असफल झालेलं आहे. प्रश्न 11, 25व्या अखिल भारतीय प्रमुख बंदर सांस्कृतिक संमेलन 2025-26 मध्ये एकूण विजेता कोण ठरला? तर त्याचं उत्तर आहे श्यामा प्रसाद मुखर्जी पोर्ट अथॉरिटी. प्रश्न 12, अपार ID तयार करण्यात कोणते राज्य आघाडीवर आहे? तर त्याचं उत्तर आहे छत्तीसगड राज्य. प्रश्न 13 पाहूया. कोणत्या देशाच्या क्रिकेटपटू एलिसा हिलीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली? तर त्याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया देशाच्या. प्रश्न 14, दिल्ली विद्यापीठात ड्रग्ज फ्री कॅम्पस मोहिमेचे उद्घाटन कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे CP Radhakrishnan यांनी. प्रश्न 15, भारतात बनवलेल्या पहिल्या पीपल्स फर्स्ट आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्लॅटफॉर्मच्या लॉन्चची घोषणा कोणी केली? तर त्याचं उत्तर आहे रिलायन्स जिओने. प्रश्न 16 पाहूया. भारतीय सैन्याने कोणत्या राज्यात सांझा संयुक्त शक्ती सराव केला? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्यात. प्रश्न 17, मिलोस राओनिकने कोणत्या खेळातून निवृत्तीची घोषणा केली? तर त्याचं उत्तर आहे टेनिस या खेळातून. प्रश्न 18, मुलींच्या जन्माच्या सन्मानार्थ ध्यान दी लोहरी कुठे साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे पंजाब राज्यात.
प्रश्न 19 पाहूया. New Food Security See the Future ही दुसरी जागतिक शिखर परिषद कुठे आयोजित केली? तर त्याचं उत्तर आहे इस्रायल इथे. प्रश्न 20, पहिला Made in India AI platform कोण लॉन्च करणार आहे? तर त्याचं उत्तर आहे जिओ. प्रश्न 21, कोणत्या राज्याने अनिवासी मतदारांच्या पडताळणीसाठी ERONET सुरू केले आहे? तर त्याचं उत्तर आहे केरळ राज्याने. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.